सोलापूरच्या सुशील नगर परिसरात घडलेल्या एका घटनेने परिसर हादरून गेला आहे. एका अठरा वर्षीय तरुणाने स्वतःच्याच घरात गळफास घेऊन आपल्या आयुष्याला कायमचा निरोप दिला. योगेश अशोक ख्यागे, वय अठरा, राहणार सुशील नगर, विजापूर रोड, सोलापूर असं या तरुणाचं नाव. ही घटना शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आणि संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. हाताला आलेल्या एकुलत्या एक मुलाने आयुष्याचा शेवट केल्याने आई वडिलांच्या डोळ्यात अश्रू थांबत नव्हते. मुलाचा मृतदेह पाहताच आई वडिलांनी शासकीय रुग्णालयात एकच हंबरडा फोडला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. या प्रकरणात मिळालेल्या अधिक तपशिलानुसार आपल्या आयुष्याची अखेर करण्यापूर्वी योगेशने इंस्टाग्रामवर एक Story शेअर केली होती. त्यात त्याने हृदय पेटकेल असा मजकूर लिहिला होता. मरायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे. हा मजकूर वाचून कोणाचंही मन हेलावून जाईल. त्यानंतर लगेचच त्याने घरात गळफास घेतला. जेव्हा कुटुंबियांनी त्याला शोधलं तेव्हा त्यांना एकच धक्का बसला. नातेवाईकांनी घाईघाईने योगेशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवले आणि तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नेले, पण तिथे डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. योगेशच्या या निर्णयामागे नेमकं कारण काय होतं याची माहिती अशी आहे की घटनेआधी त्याचे आई वडील नातेवाईकांकडे गेले होते. घरात योगेश एकटा होता. तो एका बेकरी दुकानात नोकरी करत होता. घरात कुणीच नव्हतं आणि अज्ञात कारणामुळे योगेशने गळफास घेऊन हे टोकाचं पाऊल उचललं असं सांगितलं जातं. योगेशचे वडील वॉचमन म्हणून काम करतात. त्याच्या मागे आई, वडील आणि एक बहीण असा छोटासा परिवार आहे, ज्यावर आता दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती कळताच नातेवाईक आणि मित्रांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रचंड गर्दी केली. परिसरात खळबळ माजली असून योगेशच्या अकाली जाण्याने कुटुंबावर अकल्प्य दुःख कोसळलं आहे. त्याने हे पाऊल का उचललं याचं खरं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या पोलिसांकडून तपास सुरू आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.